तर हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? I hope चांगले असणार. तर आता जस्ट आम्ही उठले, म्हणजे मी आणि ईशान. तर याचं ना 2-3 दिवस झाले आता टकलं केलं आहे. बघा, जावळाचा कार्यक्रम होता, तर मी 2-3 दिवसापासून काही व्लॉग बनवले नाही, पण आता मी व्हिडिओ शूट करत आहे. आणि 2-3 दिवस माझे पेपर पण होते, त्यामुळं सुद्धा माझे व्लॉग्स बनवणं झाले नाही. तर माझ्या चॅनलवरती मी फक्त 2च व्लॉग बनवून टाकलेले आणि हा एक तिसरा व्लॉग आहे. तर ईशान माझ्याकडे बघत आहे आणि मी त्याला नाही का आता टोस्ट दिलेला आहे आणि कप दिला आहे खेळायला. तर त्याला वाटत आहे त्या कपमध्ये ना चाय आहे. जसं मी पेते ना नेहमी, एखाद्या वेळेस चाय पितो ना, तर मग त्याला वाटतं आहे की ह्याच्यामध्ये मला सुद्धा ते दिलं आहे. तर ते ना बघा याच्यात डुबवत आहे. आता घेईन आणि खाईन ना थोड्या वेळाने तो. त्याला वाटतंय की ते म्हणजे थोडंसं ओलं ओलं होईल आणि तो ना खात आहे आता, तो मजा येते त्याला. तर मागं ना तो लाईट लावला आहे, कारण बॅक साईडला ना बिलकुल पण उजेड पडत नव्हता त्याच्यामुळं. आणि ना आता मस्तपैकी उजेड पडत आहे. तर सकाळीच उठले मी, चाय ठेवलेला आहे बनायला. आता लवकर चाय होईल तेव्हा लवकर चाय पिऊ. आणि मी ना ईशानला चाय वगैरे देत नाही प्यायला, पण ना बायचान्स समजून घ्या टोस्ट वगैरे खात असला ना तरच थोडंसं काहीतरी नॉर्मल त्याला असं दिसेल एवढंसं डुबून त्याला मी देते. तर शेगडीवर आता मी चाय ठेवलेला आहे. आणि ना याचं ना पहिले तरी थोडं फास्ट चालत होती, पण आता खूपच स्लो चालत आहे ही शेगडी. त्यामुळं ना चाय बनायला पण खूप वेळ लागतो. आणि चुलीवर बनवायला ना आता चूल पण विझलेली, त्यामुळं मी शेगडीवरतीच दिलं आहे ठेवून, लाईट होती तर. आणि ना जावळाचा कार्यक्रम होता, तर आधी सानू सगळेच आलेले होते. तर म्हणजे घर ना एकदम भरेल भरेल वाटत होतं. आता सगळेजण गेलेत ना, तर घर खूप खाली झालेलं आहे. स्पेशली आधी, कारण तो 2-3 दिवस अगोदर होता आणि माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा होता तो. तो म्हणजे ना ईशानसोबत खेळतो ना, तर मग काही वाटत नाही, खेळतो. पुन्हा हा पण ना त्याच्यासोबत मस्ती करतो. आणि ईशानला पण इकडं कोणी खेळायला नाही आहे ना, त्याच्यामुळं मग काही वाटत नाही. पण त्याचे ना आता शाळा होती, त्यामुळं तो सुद्धा गेला आहे. तर आता उन्हाळ्याच्या जेव्हा सुट्ट्या लागतील तेव्हा येईल तो बघा. मग तो आला ना की मग. आणि ईशानची पण आता त्याच्यासोबत छान ओळख झाली. म्हणजे ना पहिल्या दिवशी थोडा थोडा रडतो तो, पण ना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ना दोघं बी मस्त फ्रेंड्स बनून राहतात. म्हणजे ते दोघं पण खेळतात छानपैकी. तर आता ना ईशान बघत आहे आणि त्याला वाटत आहे TV लावून देईन, TV लावून देईन. टीव्हीकडंच लक्ष आहे त्याचं सगळं. आणि मी ना TV just बंद केला आहे आता. तो काय करत आहे, कपात बुडवते काहीच नसताना. आणि हे बघा खाते. <laughs> हे हुशार झालाय तो आता. आणि केस काढल्यापासून ना तर असा थोडा वेगळंच दिसत आहे.
तशी ना करू. जीभ काढायला खूपच जास्त शिकलाय. कोणी बी आलं ना आमच्या घरी तर मग जीभच काढत होतो. माझ्याकडे बघून हसत होता आता जस्ट. तर माझा ना फ्रंट कॅमेरा, एकच मिनटं. हां, आता थोडं बरं दिसत आहे. आम्ही ना सकाळी लवकर उठलेलो होतो, पण ना खूपच जास्त थंडी होती. ईशान पण झोपलेला होता, मग काही व्हिडिओ रेकॉर्ड नाही केला, कारण आवाजानं उठेल म्हणून. टाकलं टाकलं ते बी करत आहे. त्याला ना इतकी छान छान खेळणी आली, मी ना मदत दाखवेल. जसं की हा मिठ्ठू आला आहे पोपट, आणि त्याला ना हा खूपच जास्त आवडतो, तर याच्याचसोबत तो जास्त खेळतो आहे. आता मी ना चाय वगैरे बघते, मग याला चाय म्हणजे मी चाय पिते, याला थोडंसं टोस्ट देते हे करून. बाहेरचं वातावरण पण दाखवते तुम्हाला. बाहेर खूपच छान वातावरण आहे. आता चाय बनवून झालाय आणि हे पा खूपच मस्त रडलाय. चाय दिसला आता त्याला, त्याला माहिती आहे आता आपल्याला पण देणार आहे थोडंसं. बघा बघा ते कसं करते चायला बघून. तर आता चाय फिनिश करते. आपण बघा बाहेर जाते, बाहेर जात आहे हा. बाहेर नाही, तो तिथं दरवाजापाशी जातो, त्याची ते सवय झालेली आहे तिकडं जायची. तर आता जस्ट चाय घेतला आहे मी. आणि ना बाहेर तुम्हाला व्ह्यू दाखवत होते ना, तेव्हा हा घरात रडत होता, कारण याला वाटलं मी कुठे गेले आणि कुठं नाही. आता लवकर चाय घेते आणि जेव्हा टोस असले काही असलं ना तेव्हा चाय घेत असते, नाही तर घेतच नाही मी. आणि कोणाचं पण असंच असेल. वा, तर माझ्या मागून येत आहे, पुढून जात आहे, मागून येत आहे, पुढून जात आहे. आहे नाही बाळा असं करू, पूर्ण टोसवर पायदा लागडीनं. मला काहीच चांगलं वाटत नाही. थोड्या वेळाने आता चाय पिल्यानंतर मी व्लॉग बनवेन. तर गाई ना आता गाडीसोबत खेळते, तुम्हाला दाखवते. आणि TV वगैरे बंद केली आणि बाहेर आले, कारण तो ना एकटाच खेळत होता. आणि बाहेर ना धुई अजून पण आहे बरं, मागं तर नेट येते. तर मी तुम्हाला धुई पण दाखवते, निशाण पण दाखवते. तर असा खेळत आहे हा गाडीसोबत, बसून पण खेळतो, पण आज नाही, याला जरा असंच खेळायचं आहे, मजा येते त्याला.
आणि धुई दाखवते मी तुम्हाला. तर मागं ना अजून पण खूपच जास्त धुई आहे बघा. तर आता ना ईशान निघलाय, कणकण गाडी दिली इथं सोडून आणि हा इकडं आलाय. तर कॅमेऱ्यात ना जास्त उजेड पडलाय बघा. हां, आता शिक बरोबर दिसत आहे. तर हा ना घरात जायचं प्लॅनिंग सुरू आहे त्याची. तर कालपासून ईशानला थोडी सर्दी झाली, तरी खेळत येतो, इतकी नाही, नॉर्मल आहे. तरी मी त्याला काढा वगैरे देणार आहे. कपडे वगैरे आता धुवून घेते. थोडंसं काहीतरी ऊन पडले, तो खेळतोय तोपर्यंत, कारण तो उठला ना मग काहीच होत नाही लवकर. त्यामुळं मी आत्ताच कपडे धुवून घेणार आहे फास्टमध्ये एकदम, आणि मग मी नंतर फ्रेश वगैरे होईल आणि मग माझं आवरेल मी. तर याला बसून दिलं आहे मी. आता हे कसं ढकलायचं याला येत नाही. तर हा ना उतरायला बघायला आहे आणि उतरला, हा उतरला. आता उतरता बी नाही तर याला हाताने ढकलायला. थोडं कॉलेजचं काम पण आहे. तर मी कॉलेजला पण, म्हणजे कॉलेजचं काम असं आहे की मला ना काही पुस्तक आणायचे, जे मला ना अर्जंट 5 तारखेपर्यंत सबमिट करायचे कॉलेजमध्ये. तर लवकरात लवकर जाणार आहे आणि आणणार आहे. आणि ते पण 12-1 वाजेपर्यंत मी जाणार आहे गावामध्ये. व्हिडिओ शूट केला तर दाखवेल मी तुम्हाला. आणि कॅमेऱ्याची काही एवढी खास क्वालिटी नाही आपलं, तर माहीतच आहे. तर आता कपडे मी धुणार आहे, कारण ना ईशान तिकडे येत होता, त्याच्यामुळं मी ना ते कपडे तिथे टाकून दिले. आणि आता जेव्हा मी इकडं आले ना तेव्हा तो माझ्या मागं आला आहे इकडं. आता गावात जाणार मी नंतर आणि याचे ते वाफ वगैरे पण आणायची त्याला द्यायला, घरी मशनीमध्ये टाकून देईन आणि त्याला वाफ देऊन टाकेन. आता हे बघा, त्याचे कपडे धुवायला घेऊन चालला आहे. याच्यामध्ये मी ना असे ठेवले होते, ते जवळचा कार्यक्रम होता तर, कारण ना कुठं पण पडतात, तर मग सापडतच नव्हतं, घरात जागाच नव्हती, तर याच्यात ठेवले होते. आता यातनं काढतोय आणि फेकून द्यायला. आता केली बंद. हे असं आहे आमचं काम. तर आज सगळे कपडे आम्ही फेकून देणार आहे. तर ना आता मी इकडे कपडे धुवायला आले. आता हे 2 राऊंड गोल गोल करतोय आणि आला माझ्या मागच आला. आता हा पण थोडा पण दम नाही. आणि ते तिकडून ना मागच्या आता आला होता, तर उशी घेऊन आला होता. आता एकटा आलाय. आता आला आधी लय शहाणपणा करतो हा इकडे येऊन असा. तर या पोरांना इतकं परेशान केलं आहे, जे धुतील कपडे होते ते इकडं पूर्ण फेकून दिले ते या इथं. आता नळासोबत खेळत आहे आणि ते पाण्यात जात येतो आणि ना पाण्यात बघा हात धुते. नुसतं एवढं काम येते, नळ सुरू करून ठेवून देते.
ईशाननं ना आता खूपच जास्त परेशान केलं होतं आणि मी ना इथं अंडे उकडले होते, तर आता त्याला ना एक अंडं मी दिलं, अर्धं त्यांनी खाल्ले, थोडं थोडं सांडत तेवढं सांडतं. आता इथं ना थोडंसं ठेवलं आहे. आता ते ना ते बघा, ते बी मागते बरं, हे वाला मागते ते. हा, त्याला आता सगळं द्यायचं आहे. आता ईशान झोपून गेलाय झोक्यामध्ये आणि मी सुद्धा थोडी, कारण ईशानने इतकं परेशान केलंय, पूर्ण डोकं दुखत आहे. त्यानं धुईल कपडे फेकून दिले, त्यानं बास्केट पालती केली, टीव्हीसाठी रडला पुन्हा तो. तर त्यानं जेवण केलंय आणि झोपलाय तो झोक्यात आरामाने. आणि त्याला ना थोडी सर्दी झाली म्हणून तो थोडा परेशान करत आहे. तर माझं पण डोकं दुखत होतं ना, त्यामुळं मी पण अंग टाकलं आहे. आता 1-1.5 तासाने मी पण फ्रेश वगैरे होईल आणि मग बाकीचे कामं आवरेल. तोपर्यंतसाठी ब्रेक. तर हा ना असा खेळत आहे, ग्लासमध्ये काय करत आहे, काय काडी वगैरे काही टाकतो. चुलीत पण इथं पूर्ण राख त्याने अशी घेतली त्या काडीने. इथं पूर्ण पीठ भिजवलं आहे मी, पोळ्यासुद्धा लाटली आणि एक शेकत पण आहे. चूल बी पेटली, ते गिलास तिकडे ईशाननी फेकला आहे, मोबाईल बी ठेवला आहे. तर आता छान असं जाळ लागला आहे, मस्त पोळी शेकत आहे. आणि ईशान पण आता बाहेर गेलेला आहे, त्याच्यामुळं मग मी थोडंसं रेकॉर्ड केलं आहे, काहीतरी जे बनवते, कारण तो इथं असला ना काय माहिती काय करत आहे. इथं असला की तो पीठ घेतो आणि खातो मग. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता लवकर स्वयंपाक करते मी. Bye bye.